नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारचेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर महापरिनिर्वाण दिनानिमित्त अतिशय सुंदर भाषण घेऊन आली आहे. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. बाबासाहेब आंबेडकर हे फक्त एका वर्गाचे नेते नव्हते, ते संपूर्ण भारताचे शिल्पकार होते. त्यांनी समाजातील प्रत्येक व्यक्तीला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला. ते म्हणायचे, माझा धर्म मानवता आहे. त्यांनी धर्मालाही मानवतावादी चेहरा दिला. त्यांनी शोषितांना केवळ आधारच दिला नाही, तर उभे राहण्यासाठी बळ दिले. जातीला न मिटवता माणूस तयार केले. क्रांतीच्या तलवारीने अन्याय पाडले. संविधानाच्या शाईत स्वप्न लिहिले. बाबासाहेबांनी भारत घडविले. बाबासाहेबांनी भारत घडविले. आज त्यांचे पुण्यस्मरण करताना आपण स्वतःला प्रश्न विचारावा, आपण त्यांच्या विचारांसाठी काय करत आहोत? त्यांच्या विचारांवर जगणे हाच खरा आदर आहे. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.